तुम्हाला मोर दाखवतो, मोर. वावराने प्रशांत शेठ वावराने चालवावं लागतो. प्रॅक्टिस ठेव, आहे का प्रॅक्टिस? प्रशांत नाही हो.
फोन आला होता.
बरं मला सांगा, याच्यात काय चुकी आहे?
असं इथं धर ना.
अक्काला पण दाखवा.
पोरं गेलेत का?
कोण राहिलं रे? लांबून घे का. हा,
याच्यात काय चुकी आहे दाखवायची?
धर हातात.
याच्यात काय चूक आहे दाखवा.
व्हिडिओ काढ प्रशांत, धर व्हिडिओ काढ. ते आईस्क्रीम दे माझ्याकडे नाहीत.
डोळे ताण नका फक्त.
नाही समजणार तुम्हाला.
ते दाखव ना. काय चुकी? याचं- इथं गणपती
हा, काय चूक आहे दाखवा.
सगळे इकडून ये नाही.
कार्ड आहे बरं का. इथं काय?
तर मित्रांनो, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस काहीतरी खास आहे. खास असा आहे की तुम्हाला थंबनेल पाहून तर कळलंच असेल, त्याच्यामुळं खास आहे. आज आहे आपली मेहंदी आणि आपण जवळजवळ आता सहा वाजता व्हिडिओला ब्लॉगला चालू करतोय सुरुवात. आता मला जायचं आहे देवाला नारळ फोडण्यासाठी. आता पाहू माझ्यासोबत कोण येतं आहे. आता टू व्हीलर घेऊनच जावं लागणार आहे नारळ फोडायला. तर पाहू आता पुढे गेल्यानंतर कोण येतं आहे आपल्यासोबत, आहे का नाही? अ टोपी शेठ, टोपी शेठ.
नाच कर, नाच करते का?
हां, कशाचा कशाचा तो आला टी शर्टवर आणि फोटो काढायचा का म्हणतो.
नाच करते का? ए, फोटो काढायचा आपल्या. दादा सांगतो इंडातोय सकाळ धरून.
आणि मंडप कोण बांधणार आहे?
हा?
मंडप तात्याला बांधणार आहेत.
आणि ते ताते आले तर उद्या मागाशी लगेच थोड्या वेळच्या ताते आले तर तुझ्या नावाने अडचण म्हणते, तू कशाला थांबला इथं?
नाही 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 जे
जाय नारळ फोडा. अरे काय काम नाही केलं तू?
मला नगरला जायची युरिया युरियाला नाही.
येऊ रे,
अरे आम्ही जाणार नऊ वाजता, दहा वाजता.
आम्ही आम्ही जाणार.
युरिया काय आमदार आहे काय आल्यावर त्याला सगळ्यांनी आणायला जायचं. मी जाणार दहा वाजता आणायला. होय, युरिया आमदार आहे का?
व्हिडिओ आलाय तो आता, ते त्याला कळलं लगेच.
युरिया आमदार आहे का? त्याला आणायचं, सगळेजण जायचं नारळ फोडायला त्याचं.
फुलं फुलं आहेत ना, फुलं आहेत ना?
हा, तुला आणायला जायचं सकाळी.
हा, त्याला म्हणा मग सोप्यातून हार घेऊन ये तुला घालायला. हा हा
आमदाराला म्हणा
त्यालाच सांगू तो हार घेऊन ये म्हणून.
चल, कुठे घेतलं का त्या? पहिल्या देवाला आलो आपण नारळ फोडायला. हं? जय बजरंग बली. तसं नारळ थोडं उन्हाने फुटलेलंच आहे, पण पाणी याच्यात अजून. जय काय जय कानिफनाथ महाराज की जय. सद्गुरु श्री कानिफनाथ. दाखवणार. अरे अरे कोरडच निघालं, कोरडच निघाल नारळ. प्रशांत शेठ.
सीना शंकर देवस्थान. चला प्रशांत शेठ लवकर, आपल्याला सूर्य मावळत चाललाय. कसा झालाय बघा प्रशांत शेठ, बघा भगवा भगवा सूर्य सूर्य झालाय मावळतानी. जबरदस्त वातावरण झालंय. चला लवकर, ध्वज फडकतोय. दरवाजे उघडायचे इथं मंदिर. अय मोर रे मोर मोर प्रशांत मोर, मंदिरावर मोर आहे,
मला तर नाही.
मोर आहे मोर. मी पाहिलं याच्यात व्हिडिओ कॅप्चर झाला असं.
हा हा
मोर आहे मोर मंदिरावर उडाल. पाहायचा का अगोदर?
हा
थांब, चल चप्पल घाल, आवाज न करू फक्त. मोर आहे मित्रांनो मोर, तुम्हाला मोर दाखवतो मोर. हलको ते बघ ते बघ ते बघ,
हा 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 गेला गेला.
गेला तिकडे वर
थांब थांब, येईल वर तो आला वर थोडासा.
गेला राव. इथून उडी मारून पुढे गेला का तसं. चांगली पीस बीस होत्या मोराला. आपल्या गावात आल्या आल्या लगेच पळाल ते.
हम्म. तो व्हिडिओ व्हायरल झाला ना सीना सीना नदीचा उगम.
हो, आपण पलीकडच्या साईडने जायला पाहिजे नव्हतं, मग दिसलं असतं आपलं. चप्पल काढू, दर्शन घेऊ महादेवाचं. दरवाजा उघडाच ठेवला बघ, कोण दर्शनाला आला. गणपती बाप्पा मोरया.
मित्रांनो, सनसेटचं ठिकाण आहे, एकदम शांतता आहे, शांतता. इथं फक्त आता आम्ही दोघंच आहेत. आम्ही इथं वर मोर गेलेला पाहिला, पण आमचा आवाज ऐकून मोर पळून गेला. मस्त पिसारी होती, हिरवी हिरवी निळसर भारी मोर होता. जर आपल्या याच्यात जर कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर झाला असेल तर मी तुम्हाला दाखवलंच. पण एकदम शांतता आहे, कोणी जवळ घरं नाही, काय नाही, एकदम शांतता पीस आहे. कसं आहे प्रशांत आता?
मस्त.
वर पवन चक्के आहेत, जबरदस्त आहे. थांबलो असतो आम्ही, पण आम्हाला पुढं अजून भरपूर देवांना जायचं, अंधार पडून जाईल नाही तर. चला बघा मित्रांनो, सूर्य मावळ राहिला, सूर्य मावळताना कसं दिसू राहिलाय, जबरदस्त. मस्त मला आंबे ठेवले, कुठं पडायचं सगळ्यांना ओवाळून नाही त्या दगड पोटा. उन्हाळ्याचं पाणीच नाही दिसत नारळाने. वावराने चालावं लागत भाऊ, वावराने. प्रशांत शेठ वावराने चालावं लागत, प्रॅक्टिस ठेव. आहे का प्रॅक्टिस?
हो एकदम.
आपल्या दोघांना प्रॅक्टिस नाही. हा बांधावर चालायची आता, चरायची कसं इथं पवा टाकलेली
उडी हाणायची जोरात. तिथून बारीक दिसायला, इथून बारीक.
इथूनच बरं का बारीक. आता चलू. इथं समाधी हे बघा. आणि दिवस तर मावळलाय आता. आता काय विषय नाही, आता आपले सगळे रोडवरचे देव आहेत, आहे का नाही?
डेमोर चार नारळ पडत.
हम्म. चलो मित्रांनो, यायला उशीर झाला, अंधारात झाला होता, त्याच्यामुळे काही सगळ्या देवांचं काही व्हिडिओ आपण घेतलेला नाही नारळ फोडताना पाया पडताना, त्याच्यामुळं बराच वेळ झाला. आता एक तास झाला जवळजवळ आलेलो. तर आता पाहू पुढं मेहंदी काढायची आपल्याला जबरदस्त. आमची झाली बो मेहंदी चालू, मेहंदी मेहंदी बघा, मेहंदी मेहंदी बघा, मेहंदी मेहंदी चालू आहे, मेहंदी. अर्धा हात झालाय, अर्धा. सगळे कलावरे गायब झाले. मेहंदी काढायला कोणी आहे नाही? मेहंदी चुकून टाकली आमची मेहंदी. लाभ लाभ उजव्या हातावर लाभ करून टाकलं. दाखव दाखव बरं,
काय
दाखव कोणा त्या त्याच्यावर कसं आहे पाहू.
हे बघ, कोणत्या हातावर ते नाही पाहिले.
लाभ आहे. अरे बघ ना, धडधडीत डाव्या हातावर रे आपण काय भो बघा, लावता का पण तुम्ही दोघी सांगा.
आपण मी पाहिलं नाही ना कोणत्या हातावर आहे. एवढं काय होतंय?
पच्चक होत्या
नको पहिले. एक एक कॅडबरीचीच कॅडबरी काय इकडे
बघा याच्यात. थांबा, एक नंबर ऑप्शन. हा हां, याच्यात काय चूक आहे सांग बरं तू.
आप्पा मामा या.
आपा मामा बघा.
याच्यात सांगा काय चुके.
ए प्रशांत ये नाही. मेहंदीत काय चूक आहे सांग.
हा बघा, मी मेहंदी दाखवतो तुम्हाला बरं का. हा
हम्म, बघा मेहंदीत काय चुकलंय.
काय नाही चूक.
हे बारीक आहे आणि हे मोठं आहे. हे
इतकं बारीक आपल्याला काय
लांब मध्ये काय आहे?
लाभ झाले. शुभ कुठं का टाकले?
शुभ त्या हातावर टाकायचं.
वैष्णवी
वेलांटी इथं.
नाही, बरोबर आहे.
बरोबर आहे.
काय भाऊ, सगळेच हुशार आहेत, माझ्या एवढा हुशार नाही मग.
ते ल मला वाटतंय ते चुकलं वाटत
होय,
त्याने ते हात असा केलाय म्हणून तसं झालं ते.
होय, ते ल
असं केलाय त्याने तशी तसं.
अरे पुसलेलं वगैरे काय नाही, पण
पण मी हुशार आहे का नाही मग? होय, पण मी मी हुशार आहे का नाही? छको त्या बरोबर की नाही?
पण पैन लावलेली ना.
नाही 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 पण मी हुशार आहे का नाही?
हा तो आहे ना. तू काय म्हणला होता सगळे सापडून दाखवते.
काय चूक आहे त्याच्यात?
अरे नाही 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 पण मी तर हुशार आहे ना यांच्यापेक्षा.
मी सांगू का?
हम्म.
गॅरंटी दिली होती ना तू.
अरे मी गॅरंटी बिरंटी जाऊ दे,
हे आणि हे आणि हे चुकलेलं आहे.
नाही
नाही.
मग
गॅरंटी बिरंटी नाही, पण मी तर हुशार आहे, जाऊ दे.
इथं हे डिझाईन
यांच्यापेक्षा तरी आपल्याला कळत आहे चांगलं म्हणावं लागेल.
त्याने ते हात हे केलेत.
मग कोणचे डिझाईन हो?
आईला मी तुमच्यावर दाव लावला होता राव कुशाल.
आम्हाला एक एक कॅडबरी भेटणार आहे, आता काय भेटू नाही भेटू.
हा नाही नाही, आता मी सगळ्यांच्या बाईट घेणार आहे, अजून येऊ दे. अरे तुम्ही बॅट लावून पाहिलं तरी कोणाला सांगणार नाही, मला इथं कॉन्टेंट भेटू राहिलाय.
हा सगळ्यांच्या घे, फक्त कोणाला सांगायचं नाही. हा.
काय चुकलं सांगा लवकर.
अवघड आहे ते.
बारीक
नो इकडे बघा.
अय इकडे इकडे,
दाद्या जरा
वेगळ्या गेला होता का?
अय सगळ्यांनी इकडे या.
अय प्रशांत, ते पाम्या इकडे, दुसरे इकडे,
का रे?
तात्या तात्या
युवराज इकडे.
नाही
अरे तू नाही
इकडे.
प्रशांत नाही हा आता.
पण पोर घेऊन जायचं ना आता. दीप दीपकचा फोन आला होता राव.
मला पण मेहंदी प्रशांत नाही येऊ. बरं मला सांगा याच्यात काय चुकी आहे?
आरती का नाही
असं इथं धर ना.
अक्काला पण दाखवा,
पोरं गेलेत का?
कोण राहिलं रे?
लांबून घे बरं का. हा
याच्यात काय चुकी आहे दाखवायचं.
धरेसाच्या हातात व्हिडिओ काढ प्रशांत, धर व्हिडिओ काढ.
याच्यात काय चूक आहे दाखवा.
ते आईस्क्रीम दे माझ्याकडे नाहीत.
नाही नाही समजणार त्यांना.
डोळे ताण नका फक्त.
काय
ते दाखव ना हात.
काय चुकी म्हणजे?
याच इथं गणपती
हा काय चूक आहे दाखवा.
सगळे इकडून ये नाही दादा खवळण तुला.
कार्ड आहे बरं का. इथं काय कार्ड आहे तेच समजा
अरे पागा आहे.
इथून ये प्रश्न. हा काय चूक आहे सांगा.
इथं आहे ना दोन ते हात काढले ते वडणी इथं ओम कार्ड आहे.
त्याचं नाव काढलंय.
गोपीशेठ डोकं लाव,
हा इथं नाव काढलंय आणि इथं संकेत नाव पाहिजे.
हात नको लावू, हात नको लावू.
अरे ते हात नको लावू.
ते चुकलंय खरं. जाऊ दे आता ऍडजस्टमेंट करा.
बरं विशाल कट का?
हा
झालं ना तुझं तुझं ओपिनियन सांग.
हा तो तुझं काय?
बारीक नाही चुकलं काहीतरी, ते बारीक चुकलं काहीतरी पण ते दाखवलं.
अरे ते काय तू मावाचं काहीतरी सांग. तुमच्या सगळ्यात मीच हुशार आहे काय मग?
आणि मेहंदीच वेगळी आहे ना हिंदी. ही ही इथं वरती इथं हे बघ दाढ झालंय हे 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 आणि हे आणि हे.
मी एक सांगू का आता? हे बोट पण रंगाची चुकली. हे काय नाही चुकलं,
बरं तुझं काय म्हणणं आहे?
नाही, मा काय नाही म्हणणार आम्हाला.
चालेल भाऊ जेवायचं लय भूक लागली.
बरं अक्का तुझं काय म्हणणं आहे?
इथं
अरे शूटिंग चालू आहे नाही तिकडे मोबाईल कुठे चाललाय तुझा?
चालू आहे, चालू आहे.
बरं ऐका ऐका मी सांगत होतो.
हम्म, विचारतो त्यांना याच्यात हे नाव
तिथं नाही उचलायचं ते.
अरे आम्हाला नाही माहिती, आम्हाला नाही माहिती.
पुढं पाहिजे.
बरं ऐका,
हो पार्लर वाले.
झालंय ना?
हा.
हे शुभ लाभ नाव काय वाटतंय तुम्हाला?
त्याच्यातच सांगा फक्त.
उलट झालंय.
हा लाभ शुभ केलंय.
हा काय ए पण मी सांगितलं ना बरोबर.
काय हुशार पब्लिक आहे. अगं हा मी सांगितलं शुभ लाभ.
कोणी केलं?
हा पण ते मी तुम्हाला केलं हे दिलं ना आपलं.
पम्या धर हे फ्रीज मध्ये ठेव.
सगळे हुशार गँग आहे भाऊ. तुम्हाला मी असे हात धरून दाखवतोय असे हरलो ना मी यांच्या दोघे.
एवढ्या उशिरा
तसं नाही, आतून घ्यायचा. ओके, शांडा वर डाव वर घे.
बघ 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 पीठ टाकला.
हा, आतून होऊन घ्यायचा दोन्ही मामूल
वरच आहे थोडा.
खाली टाकलं त्यांनी.
सटकत आहे खाली आहे किसल्या. अरे आहे, टंगडे लावून त्याला. साईडला थांबावं लागेल मला.
पिंपळगाव आहे आता, हे पिंपळगाव नाहीये,
कमून
हा?
पिंपळगाव नाही इथं, ससेवाडी.
हा, मग मग इथं जास्त धिंगाणा घालता का?
ते मामा आरडले होते मोठ्याने, मग गप बसलो होतो.
मग इथं आमचा राज आहे,
इथं एका टँकर मग एक्स्ट्रा आणावं लागेल आता उद्या.
भाऊ एक्स्ट्रा लागणार, त्याच्यामुळे पाण्याची सोय चालू आहे.
इथं आमचा राज, इथं ज- आम्ही जसं म्हणतो ना तसं आहे. इथं आम्हाला परवानगी दिलेली परवा दिवशी बाईनी.
हा.
अरे बाई काय तो काय म्हणणं घ्यायचं नाही ना मुडकं काय आली ती बाई?
हम्म. तर मित्रांनो इथं थांबवा आता आपला व्हिडिओ.
हा लय धिंगाणा घातलं, पाणी बिणी कमी वापरा.